गाईज, आम्ही कपडे बघा कसे सुकवतोय ते.
नमस्कार मंडळी, मी वेदिका आणि आज आम्ही चाललो आहे फिरायला. पहिले थांबलो नाश्ता करायला, पोटभर चरून निघालो सरळ सावंतवाडीला आणि दरवेळीसारखं आमच्या राशीत आज पण पाऊस होतोच. तासाभरात आम्ही पोचलो केसरी ॲक्वेरियमला. तिथे जाऊन पण लिंबू सरबत घेतलं आणि मग आत गेलो. आता मी इथे सेकंड टाईम आली आहे म्हणून जे काही लास्ट टाईम करता आलं नाही ते सगळं आम्ही ह्यावेळी करून घेतलं. म्हणजे हा ब्रिज हा तर लास्ट टाईम दिसलाच नाही आम्हाला. ब्रिजच्या पलीकडेच आहे हे छोटंसं माकड, जे खूप मस्त आणि खूप सॉफ्ट होतं. मग घातलं माशांना खाऊ, त्यानंतर केली रोप सायकलिंग, डॅशिंग कार आणि then lunch. छान पारंपरिक व्हेज थाळी आणि त्यात भाकरी. वा! परत एकदा रिकामी झालेलं पोट भरलं आणि निघालो पुढे आंबोलीला जायला. मग आम्ही आलो कावेसात पॉईंटला आणि आलो तेच पाऊस सुरू झाला. नुसता पाऊसच नाही तर वारा वादळ सगळं एकत्र सुरू झालं आणि ह्यात आमच्या छत्र्या उडतायत, तुटतायत आणि रेनकोट आम्ही घेऊन आलेलो ते आम्ही गाडीतच ठेवले. आम्हाला वाटलं पाऊस नाही येणार, पण पावसाला आमचा हाच अतिशहाणपणा आवडला नाही आणि एक छत्री मोडून झाली तरी त्याचा पुरेपूर वापर चालू होता. जोराचा पाऊस आणि दोन छत्र्यांच्या जीवावर आम्ही सहा जण.
पाऊस आला तर आम्ही आता थांबलो इथे आणि माझे केस इथं अडकले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे पण आहेत.
इथे पण आहेत.
हॅलो.
काही मेंबर इकडे, काही मेंबर इकडे.
सगळीच पूर्ण भिजलेलो आणि दुसरं काहीच ऑप्शन नव्हता म्हणून आम्ही शेकोटीच्या जीवावर कपडे सुकवले.
गाईज, आम्ही कपडे बघा कसे सुकवतोय ते.
त्यानंतर या वातावरणात मस्त गरम गरम मक्का, कॉफी आणि गरम गरम भजी खाल्ली. छानच वाटलं. मग नेक्स्ट पॉईंट, मागच्या चुकीपासून अक्कल घेऊन आम्ही आता रेनकोट घातला आणि गेस what, पाऊसच गेला. हिरण्यकेशीचे दर्शन घेतले आणि परतलो. येता येता थांबलो आंबोलीच्या धबधब्याकडे, फोटो काढले आणि राचरूच घरी. हेच होतं या व्लॉगसाठी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय.